अभिनेता सलमान खान याने ट्विटरवरून याकूबला फाशी देण्याला केलेला विरोध ताजा असतानाच राजकीय व सामाजिक आणि मनोरंजन विश्वातील दोनशे एक्क्याण्णव मान्यवरांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना फाशी रद्द करण्याबद्दलची मागणी केली आहे. अभिनेता सलमान खान याने ट्विटरवरून याकूबला फाशी देण्याला विरोध केला असतानाच राजकीय आणि सामाजिक व मनोरंजन विश्वातील दोनशे एक्क्याण्णव मान्यवरांनी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना पत्र लिहून याकूबची फाशी रद्द करण्याची मागणी केल्याचे समजत आहे. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोट प्रकरणी दोषी असलेल्या याकूब मेमनची फाशी रद्द करण्याबाबत राष्ट्रपतींना लिहिलेल्या पत्राखाली दोनशे एक्क्याण्णव दिग्गजांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. यामध्ये भाजप खासदार शत्रुघ्न सिन्हा, माकप खासदार सीताराम येचुरी, चित्रपट निर्माते महेश भट, अभिनेता नसीरुद्दीन शाह, ज्येष्ठ कायदेतज्ञ राम जेठमलानी, माकप नेत्या वृंदा करात यांचा समावेश आहे. राष्ट्रपती भवनाकडून मात्र अद्याप कुठलंही पत्र मिळाल्याच्या वृत्ताला दुजोरा मिळालेला नाही. भाजप नेत्या शायना एनसी यांनी अशा प्रकारचे पत्र ही गंभीर बाब असल्याचे म्हटले आहे. शेकडो निष्पाप नागरिकांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्या साखळी बॉम्बस्फोटात दोषीची फाशी रद्द करणं चूक आहे. यातून जागतिक पातळीवर भारतातर्फे चुकीचा संदेश जात असल्याचा मुद्दा त्यांनी मांडला. तर याकूबची पाठराखण करणारे बेवकूफ असल्याची टीका शिवसेनेचे नेते अरविंद भोसले यांनी केली आहे. बॉम्बस्फोटात पीडितांची कोणी दखल घेतली नाही, मात्र त्यांच्या दोषींना वाचवण्यासाठी सरसावणारे दोनशे एक्क्याण्णव जण राष्ट्रद्रोह करत असल्याचे मत भोसले यांनी मांडलं आहे.